भारतात किती हुशार लोक आहेत याची तुम्हाला कल्पना असेलच. इथले लोक त्यांच्या गरजेनुसार असे जुगाड बनवतात की कोणीही परदेशी पाहिलं तर लगेच कॉपी करायला सुरुवात करतात. पण काही जुगाड भारताबाहेर जाऊ नये. याप्रमाणे ज्याबद्दल आपण आज बोलणार आहोत. उन्हापासून वाचण्यासाठी एका व्यक्तीने अवलंबली अशी युक्ती की तुम्हीही व्हाल त्याचे चाहते. त्याने त्याच्या बाईकवर पंखा लावला. हे पाहून लोकांना हसू आवरत नाही. अलीकडेच D B W underscore garage या इंस्टाग्राम अकाउंटवर एक व्हिडिओ पोस्ट करण्यात आला आहे, ज्यामध्ये एका व्यक्तीने आपल्या बाईकला असा आकार दिला आहे की ते पाहून लोक आश्चर्यचकित झाले आहेत. उष्णतेपासून वाचण्यासाठी त्या व्यक्तीने दुचाकीवर पंखा लावला आहे. पण विचार करण्यासारखी गोष्ट म्हणजे बाईक चालवताना आपोआप हवा फुंकते, त्यामुळे पंखा खरंच प्रभावी ठरेल का? आता या तार्किक गोष्टी आहेत आणि तुम्हाला हे माहीत असले पाहिजे की सोशल मीडियावर तर्क चालत नाही. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की ही जुनी डिस्कव्हर बाईक आहे. त्यात लोखंडी रॉड जोडण्यात आला आहे. मधोमध एक पंखा आहे. घरात बसवलेला हा सिलिंग फॅन आहे. मधोमध पंखा बसवण्यात आला आहे. तोही चालत असतो. एक वायर जोडली गेली आहे जी बाईकच्या मागच्या बाजूने स्विच बोर्डकडे जाताना दिसते. आता विचार करण्यासारखी गोष्ट म्हणजे बाईक स्थिर राहील तरच पंखा चालू शकेल. पण बाईक चालल्यावर ती स्विच बोर्डला कशी जोडणार?